अवंतीनगर या गजबजलेल्या भागात दोन घरात सशस्त्र चोरी केलेल्यांपैकी दोन सराईत चोरट्यांना फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. त्यांनी चोरलेले दागिने तसेच चोरीची कार, मोटरसायकल जप्त करण्यात आली. अकरा ऑक्टोबरच्या पहाटे अवंतीनगरातील पूजा अन्नदाते आणि स्नेहा राजपूत यांच्या घरात चार चोरटे शस्त्रानिशी घुसले. घरातील लहान मुलाच्या गळ्यावर चाकू लावून सोने कुठे आहे अशी विचारणा केली. दोन्ही घरातून दोन तोळे सोने आणि रोख रक्कम घेऊन ते पसार झाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत तसेच तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि त्यांचे तपास पथक करत होते. ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी सोलापुरातून एक अल्टो कार आणि दोन मोटरसायकली चोरीस गेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला. यातील एक आरोपी मेहरबान सिंग माया सिंग दुधनाई हा विजापूर येथे असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने अथक परिश्रम घेऊन गुरुनानक कॉलनी, विजापूर येथून दुधानी यास ताब्यात घेतले. त्याचा दुसरा साथीदार हरेश विजयकुमार रामत्री, वय बत्तीस, राहणार बदलापूर, ठाणे यालाही अटक करण्यात आली. त्यांच्याकडून इतर दोन साथीदारांची नावे निष्पन्न करण्यात आली. त्यांनी चोरलेली कार, दोन मोटरसायकली तसेच सोने असा एकूण एक लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला..